आणि पुढच्या वेळीच नावाकर परत शिवसेनेसोबत सेवक पदाधिकारी सर्व शिंदे साहेबांसोबत सहक पदाधिकारी परत सरकार बाबाने माझे किंवा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं सा राज्य पुन्हा या महाराष्ट्रामध्ये परत येऊ दे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची दुसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर साहेबांच्या सकट येऊन आई भवानीची आम्ही महापूजा बांधू अशा पद्धतीचा नवस आज आम्ही शिवसेनेच्या महाविजय संवाद अभियानाच्या अंतर्गत मांडलाय पश्चिम महाराष्ट्रातल्या या महाविजय संवाद अभियानाची सुरुवात आज आम्ही महाराष्ट्राची कुलस्वामीनी आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शावरती महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचं जे पुस्तक आहे ते अर्पण करून केलेली आहे यतोच जया म्हणत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना जो लाभ मिळवून दिला आहे त्यासाठी आई भवानीनं आई म्हणून त्यांच्या पाठीमागं उभं राहावं हे साकडं त्यांना घालायला आज मी तुळजापुरात आली आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून शिवसेनेची महाविजय संवाद यात्रा ही महाराष्ट्रातल्या शंभर मतदारसंघामध्ये पाच दिवसांच्या मध्ये पोहोचणार आहे त्यातल्या पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागातील पाच मतदारसंघाची जबाबदारी ही माझ्यावरती आहे एकाच वेळेला शिवसेनेच्या वीस महिला उपनेत्या ह्या वेग भागांमध्ये जाऊन पाच दिवसात शंभर आहेत आणि आज पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या अभियानाची सुरुवात आज आम्ही तुळजाभवानीच्या चरणापासून केलेली आहे महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद